राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट्स आलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून घ्या. कृषी अधिकाऱ्याची शेतकऱ्याला मारहाण. मंगरूळपीर तालुक्यातील खळबळजनक प्रकार. फळबाग योजनेसंदर्भात तक्रार केल्यानंतर पाहणीसाठी आलेल्या अधिकाऱ्याने शेतकऱ्याला चक्क बुटाने मारहाण केल्याचा धक्कादायक प्रकार घडला असून या घटनेमुळे कृषी विभागाच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. सोयाबीनने गाठला हमीभावाचा टप्पा. शेतकऱ्यांनी शासकीय खरेदीकडे पाठ फिरवली असून अजूनही भाव वाढण्याची शक्यता व्यापाऱ्यांकडून व्यक्त केली जाते. गोदामांअभावी रखडली मका खरेदी. 6 जिल्ह्यांमध्ये हमीभाव खरेदी ठप्पच, दर दबावात. फेब्रुवारीत खरेदी वाढण्याची शक्यता. बिबट्याच्या हल्ल्यात वासरी ठार. बुलढाणा जिल्ह्यातील तळणी येथील प्रकार. मागील काही दिवसांपासून परिसरात बिबट्याचा मुक्त संचार सुरू असल्याने परिसरात बिबट्याची दहशत पसरली आहे. वन विभागाने या हिंस्त्र प्राण्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी शेतकऱ्यांमधून होते. सहकारी साखर कारखान्यांना घरघर. आतापर्यंत 54 अवसायनात सहकारीपेक्षा खासगी कारखाने वाढले. महाबीज संशोधित हरभऱ्याच्या नव्या वाणांची अधिकृत नोंदणी. केंद्र शासनाकडून महाबीजच्या 3 वाणांना स्वामित्व हक्क. महिला बचत गट करणार रंगीत कापसापासून सूत निर्मिती. छत्रपती संभाजीनगरमध्ये 15 सौर चरखे वितरित. सोयाबीनची आवक 24.8% घटली. दर हमीदरापेक्षा कमी. लातूरमध्ये सर्वाधिक, अमरावतीत सर्वात कमी दर. मल्चिंग पद्धतीने टरबूज लागवडीवर शेतकऱ्यांचा भर. जमिनीत ओलावा टिकून राहत असून तण नियंत्रण प्रभावीपणे होत असल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले. उत्पादनात वाढ होत असल्याने शेतकऱ्यांचा आधुनिक शेती पद्धतीकडे कल. तूर उत्पादनात मोठी घट. एकरी 2.5 क्विंटलच्या आतच उतारा. संग्रामपूर तालुक्यातील चित्र. खर्चही निघत नसल्याने शेतकरी चिंतित. ई-पीक पाहणीला 24 जानेवारीपर्यंत "डेडलाईन". विहित मुदतीत नोंदणी न केल्यास पीक विमा किंवा नैसर्गिक आपत्तीच्या काळात शेतकरी मदतीपासून वंचित राहण्याची शक्यता. कापूस दर ८१०० रुपये पार. 11% आयात शुल्क पूर्ववत आणि सरकीच्या दरात तेजी आल्याचा परिणाम. खुल्या बाजारातील दरवाढीचा सीसीआय केंद्रांना फटका. आवास मंजूर, पण 46,000 कुटुंबांचा गृहप्रवेश कधी? गोंदिया जिल्ह्यात घरकुलांचे बांधकाम रखडले. पहिला हप्ता घेऊन घरकुल साहित्याची विक्री. आता यापुढे एकल आईच्या मुलांचे शिक्षण नाही सुटणार, सरकार घेणार जबाबदारी. सर्वेक्षणाच्या आधारे विशेष योजना होणार कार्यान्वित. शालेय गळती रोखण्यावर भर. रावेरात मका ज्वारी खरेदी केंद्र रखडले. मातीमोल भावात विक्री. नोंदणीकृत 100 शेतकरी प्रतीक्षेत. खरीप मका व्यापाऱ्यांच्या गोदामात, रब्बी उत्पादन उंबरठ्यावर.
पीक कर्जासाठी आता खर्च नाही, मुद्रांक शुल्क होणार माफ. 2 लाखापर्यंतच्या व्यवहारावर बँका, सहकारी संस्था व कर्ज वाटप करणाऱ्यांसाठी नियम. परभणी जिल्ह्यात पोकरा योजनेतील शेतकऱ्यांचे लाभ अडले कुठे? 4662 शेतकरी प्रतीक्षेत, कृषी विभागाच्या कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्नचिन्ह. बाजारात मेथीला भाव नसल्याने पिकावर फवारले तणनाशक, पिंपळगाव रेणुका येथील शेतकऱ्याचे 50 हजारांचे नुकसान. आडेगावचा कोल्हापुरी बंधारा कोरडा, गेट तोडण्याच्या प्रकाराने शेतकरी संतप्त. एका दिवसात संपूर्ण पाणी वाहून गेले, पाणी टंचाई भेडसावण्याची शक्यता. हिंगोली पंचायत समितीचा कारभार सुस्तच, 125 विहिरीचे अनुदान लटकले. एक वर्ष झाले तरी अनुदान वाटप नाही, मस्टर दाखल करण्यास मुहूर्त सापडेना, लाभार्थ्यांमध्ये नाराजी. आता वाट नाही पाहावी लागणार, वीज जोडणी झटपट मिळणार. नवीन वर्षापासून महावितरणच्या कार्यपद्धतीत बदल. महानगरांसाठी 3 दिवस, शहरांसाठी 7 दिवस आणि ग्रामीण भागात 15 दिवसात मिळणार कनेक्शन. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या बातमी सुपरफास्ट या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.